मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
जय दादा नमस्कार.
नमस्ते.
दोघे विजय गाडा मालक आहात.
तरी आमचा भाऊ नाही तिसरा, तरी पण आमची सव्वीस जानेवारीला प्रेक्षणीय लढत बघायला भेटेल.
हा दादा सांग काय काय म्हणजे नियोजन आहे सव्वीस जानेवारीचं?
या मी सांगतो ना काय येते, यांचं साडेतीन लाख रुपये जिंकलेत ना मी दोन वर्षापूर्वी, त्यांना झोप लागत नाही.
हा सांगा. हा
त्यांची झोप अजून एकच लाख एक दोन लाख रुपये अजून झोप उडवतो यांची.
मिलिंद शेठ तुम्ही सांगा कोणत्या साईडने खेळणार तुम्ही?
आता जोपूरवाला जयेश शेटकडे बैल आहे का? तो वासराने माझा काम होणार आहे का?
बैल नाही तर मग काय, कुठले
हो त्यांच्याकडे पाखऱ्या पण आहे, पाखरे आहे.
कुठला? आणि माझा तो पाखरा तर लंपी झाला, आजार आहे बिचारा, येऊ दे. आणि सोन्याशी मी गाडी खेळणार नाही, कारण की सोन्याचा मान आणि
मी कुठला बी टाकीन.
बरोबर
सन्मान हा माझ्या मनात
बैल कशी आहेत का विचारता?
शंभर टक्के.
आहे, माझ्या हृदयातला बैल आहे सोन्या, त्याच्यामुळे मी काय सोन्याशी मोठ्या सोन्याशी गाडी खेळणार.
बैल नाहीत माझ्याकडे, मग मग काय बकरी बांधल्यात का मी?
जयेश शेटनी कुठला पण बैल आणू दे, अख्खा महाराष्ट्रात तयारच आहे.
का ना केलं? कसा धमाका करतो सोन्या, धमाकाच करीन डायरेक्ट बाहेर घालीन डाव्या खांदी ना डायरेक्ट धमाका.
धमाका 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 दोन हजार चोवीस मध्ये होता. आता धमाकाने
हा
पंचवीस ला बी करीन.
आमच्याकडे बारकी लवंगी आहे, तीच भारी पडल.
लवंगी आहे ना अशा आम्ही फोडून टाकतो लवंग्या मिरच्या मोठी मोठी
हा. नाही दो
धमाका बिमाका
झोपून ठेवले भल्या भल्या ना गरीब चालवलंय.
बरोबर आहे. दोन्ही दोन्ही मोठे गाड्या मालक आहेत. आता तुमचं नियोजन कसं असेल दादा सांगा ना, कसं काय कुठल्या साईडने तुम्ही खेळणार आहात?
आम्ही डावी साईड सोन्या आणि सोन्याला मी बैल घालीन.
हा म्हणजे मोठा.
बघा, जसा जयेश शेठचा आदर आणि सन्मान आपण बैलगाडा क्षेत्रामध्ये आम्ही लहान भाऊ म्हणून करतो, तसा बैलगाडा क्षेत्रात आपली बैल असू दे, सोन्याचा आदर आपण नेहमी आपल्या मनामध्ये हृदयामध्ये असेल.
हा
सोन्याची तर या वयाच्या हिशोबात, या वयाच्या सोन्याची तर स्वप्न तर नाही आहे, पण सोन्या जितला तरी आनंद आहे आणि मी जितलो तरी आनंद आहे.
नामचे रेस काही होऊ शकत नाही, त्यांचे स्वप्न स्वप्नच राहणार आहेत.
आता मागेच आमची लढत झाली होती संदीप भाईची ना माझी, जेवढा आनंद मला जितल्यावरती होतो तेवढाच आनंद अर्जुन संदीप भाई जितले, की कारण की एक ताटात खाणारी माणसं आहेत आम्ही आणि एक एकत्र राहणारे.
हम्म हम्म बरोबर.
आता जयेश शेठ आमची शरद झाली तरी पण पुढे चालून लढत होईल नाही होईल शेवटी देवाला माहिती.
हम्म
पण
म्हणजे त्यांना यांचा बैल पलतो म्हणून यांना लढत करायची आहे.
करायची नाही.
ज्या टायमाला जयेश शेठचा पलत होता तेव्हा जयेश शेठने लढत केली.
हो
काळ काळ वेळ प्रत्येकावरती येतो.
मी नव्हती तुमच्याशी नव्हती झाली नाही, तुम्ही चोरून बैल या ना मग लढत करायची नाही.
चारी बैला सांगून झाली होती, ठीक आहे, झाल्या त्या गोष्टी झाल्या, याच्या पुढे जयेश शेठची माझी लढत होणार नाही.
नाही
जर झाली तर मैत्री पूर्ण होईल.
झाली आमची मैत्री पण.
चालेल. म्हणजे सव्वीस जानेवारीला काय नक्की बघूया बघूया म्हणजे नियोजन.
आता बघू ना, माघार घेतली माघार घेतली त्याच्यात हार मानलं.
नाही मित्रांनो अजून होऊ शकतं, म्हणजे असं नाही काय नाही होणार नाही,
काय
म्हणजे होऊ शकते असं अजून काय फिक्स नाही. हा ठीक आहे चालेल.
नियोजन झालं तर जाईल का दादा?
म्हणजे यांच्या हातामध्ये आता काठी आहे, यांच्या इलाका आहे म्हणून आम्हाला घाबरवतात, असं काय नाही.
हा मग होऊ शकतो, मी तयार आहे, मी तयार आहे. नाही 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 अरे मी घाटावर जाऊन पण खेळतो कोणाशी पण.
आम्ही बाबा घाबरलो तर आम्ही करू. जयेश शेठचा दरदर आहे, धमाका आहे जयेश शेठकडे, ते काही करू शकतात.
नाही नाही एवढे चैनी नाहीत माझ्या गळ्यात मोठ्या.
नाही ना तुमच्याकडं मुंगाडो नाही ना.
माणूस माणूस चैनीने नाही मनाने मोठा पाहिजे,
मन शंभर टक्के.
दादा,
बाकी सोन्याने मोठा नसतो.
मी मनाने मोठा आहे.
बैलगाडा क्षेत्र बैलगाडा क्षेत्र सोडून व्यति- व्यतिरिक्त आपला मैत्रीबद्दल काय सांगणार तुमच्या?
आम्ही तीन तीन चार चार घंटे बोलत असतो फोनवर, तिघ जण. आमचा तिसरा नाही, आम्ही त्रिमूर्ती आहे.
मैत्री म्हणजे
आमचा तिसरा एक भाऊ नाही इथे, तो लग्नाला गेलाय.
बघा कसं आहे, जयेश शेठ जशी माझी बैल खाली जातात, जयेश शेठ त्यांना स्वतःचीच बैल मानतात, जसे जयेश शेठची बैल जातात तरी मी माझी स्वतःची मानतो. आमचा जितेश कालन झाला, एस वाय पी ग्रुप झाला, आकाश शेठ झाला, भंगारपाडा ग्रुप झाला, म्हणजे आम्ही स्वतःहून बैलांच्या सोबत जायचा प्रयत्न करतो.
हम्म बरोबर
पण त्याचा वेगळा लोक अर्थ घेतात, त्याचा मी काय बोलू शकत नाही, कारण की त्यांचं समजून हे सोबत येतात.
बरोबर आहे, मैत्री आहे ती.
आमची बैल आहेत म्हणून या हिशोबात आम्ही दोस्त आहे.
आता हा आम्ही स्वतःहून जातो.
आम्ही तीन तीन चार चार घंटे बोलत असतो घरात.
आणि आता तुम्ही बघा तुम्ही,
प्रत्येकाच्या बायका बोलतात का बोलता एवढं बोलता तरी काय तुम्ही.
<laughs>
त्यांची वहिनी बोलत असेल, माझी मिसेस बोलत असेल, तुम्ही एवढे बोलता काय?
बोलताय काय?
तीन तीन चार चार पाच पाच घंटे बोलत, त्याला कोणी बोलत नाही
आणि आमच्या तिसऱ्या भावाला तर अजून बायकोच नाही, त्याच्यामुळे त्याला कोण नाही बोलत.
<laughs>
तरी पण तो कट होऊन जातो आकाश राऊत. आम्ही परत पाच मिनिटात येईल, थांब दादा पाच मिनिटात आलो आम्ही.
हा. म्हणजे अशी तुमची तिघांची मैत्री आहे, त्रिमूर्ती तुमची.
त्रिमूर्ती आहे
हा, शंभर टक्के
आहे सगळ्या मैत्रीपूर्णच, सगळे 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 आपले मित्रच आहेत, कोण आपला दुश्मन नाही बैलगाडी क्षेत्रामध्ये.
शंभर टक्के.
आणि सगळे मैत्रीपूर्णच लढती झाल्या पाहिजे.
सर्व सर्व प्रत्येक.
आता पण जी लढत झाली भुंगाची, अं, आपला मथुर होता अं, इथला कोठारलीचा मथुर आणि डुंगीचा नंद्या, डुंगीचा नंद्या आणि भुंगा पण गेल्या वर्षी पळाला होता, या वर्षी पळाला, पण ती मैत्रीपूर्ण लढत झाली.
हम्म खुटारीचा पलालीला, बरोबर.
आमची पोरं पोरांना पण सांगितली कुठेही विजय होऊ दे, पण जल्लोष वगैरे नाही. माझा जल्लोष नसतो, मला स्वतःला फोटो काढायला जायचा होता, पण इथे जयेश शेठ भेटले, पहिला प्राधान्य त्यांना, नंतर मैत्रीला, नंतर बैलांना, असं माझा स्वभाव आहे. आणि याच्या पूर्वी पण बघितलंच असेल का पूर्ण बैलगाडा
बरोबर दादा,
आणि आमचा काय संबंध आतापासून नाही, आमच्या संबंधाला वीस पंचवीस वर्ष झाले.
पूर्ण बैलगाडा जेवढे आमचे विरोधक होते एक बाजूला होते आणि आकाश राऊत आणि आमची मैत्री एक बाजूला होती, पण आम्ही कुठं खचलो नाही. ज्या वेळेला आकाश राऊत बोलेल का परत एकदा गाडी सुंदर आणि भुंगाची पळवेल, त्यावेळेला शंभर टक्के गाडी पळताना दिसेल.
नक्की दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद, तुमचं प्रेम तुमची साथ अशीच असू द्या.
धन्यवाद.